नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्व साधारण राहीत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्व साधारण राहीत दोन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमीत राहत पाच हजार रुपये जास्तीत जास्त राहत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमीत राहत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत आठ हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत पाच हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि दर आहेत पाच हजार शंभर रुपये पुढील पीक आहे भुईमूग शेंगा कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सहा हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी केमि दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये त्रेवत आजूचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनेलला नक्कीच सब्सक्राइब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद